विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज chandgad शहरामध्ये आहे आणि chandgad शहराची अ, नगर पंचायत निवडणूक चालू आहे आणि आमच्यासोबत आत्ता आहेत ज्या गेली पाच वर्ष ज्यांनी ह्या chandgad शहराचं नगराध्यक्ष पद भूषवलं त्या प्राची अ, मॅडम Kanekar मॅडम येत आहेत. आज त्यांचे साहेब, त्यांचे मिस्टर आज नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहेत. मॅडम, आपण नेमकं काय सांगाल की गेली पाच वर्ष आपण नगराध्यक्ष या पदावरती रुजू होता आणि आज आपले मिस्टर या पदासाठी निवडणूक लढवत आहेत. आपण या जनतेला आणि आपली भूमिका काय सांगू शकाल?
सर्वप्रथम chandgad शहरातील नागरिकांना नमस्कार. chandgad शहराने गेल्या वेळी मला पाच वर्षासाठी जो काही नगराध्यक्षपदाचा मान दिला, सन्मान दिला, तो फक्त दयानंद काणेकरांच्या कार्यामुळेच होता. माझा चेहरा कुठेही नव्हता, परंतु साहेबांच्या chandgad अर्बनमधील किंवा सामाजिक बांधिलकी असल्यामुळे थेट जनतेतून नगराध्यक्षपद मला मिळालं. त्याच्यानंतर मी पाच वर्षासाठी सर्व समान, कुठेही गटातटाचं राजकारण न करता सतरा वॉर्ड सतरा प्रभागामध्ये मी माझा निधी लावला. राष्ट्र राष्ट्रवादी नगर नगराध्यक्ष, आमदार राष्ट्रवादी आणि अर्थमंत्री पण राष्ट्रवादी असल्यामुळे आपल्या chandgad शहराचा विकास होत झालेला आपण आता पाहत आहात. असाच विकास पुन्हा एकदा पाहण्यासाठी दयानंद Kanekar साहेबांच्या पाठीशी राहून आपण दयानंद Kanekar साहेबांना नगराध्यक्षपदी असा पुन्हा एकदा सन्मान द्यावा असं या chandgadच्या जनतेला मी आवाहन करते.
मॅडम, आपण पाच वर्ष नगराध्यक्ष पदावरती होता. आज तुमचे विरोधक असं सांगत आहेत की आपण म्हणावा तसा विकास केलेला नाही आहे. एक अ, त्यांनी डायरेक्ट म्हटलेलं आहे की साधी ह्या chandgad शहराची गटरं सुद्धा व्यवस्थित नाही झालेली आहे. यावर आपण काय उत्तर देऊ शकता?
एक पत्रकार म्हणून तुम्हाला मी सांगेन की सुरुवातीचा ग्रामपंचायत काळातील रस्ते, गटर आणि पाच वर्षानंतर झालेला विकास आपण आपल्या माध्यमातून व्हिडिओद्वारे किंवा कॅमेऱ्याद्वारे आपण लोकांच्या समोर पोहोचवा. त्याचे फोटोज वगैरे आमच्या नगरपंचायतीमध्ये आपल्याला नक्की मिळतील की विकास करण्याच्या आधी रस्ते गटर्स कसे होते आणि आज विकास झाल्यानंतरचा chandgad शहर आपण पाहत आहात. सतरा ज्यावेळेला आम्ही निवडून आलो त्यावेळेला पाच वॉर्ड बी जे पीसाठी होते. त्या पाच वॉर्डमध्ये सुद्धा आम्ही गटातटाचं राजकारण न करता, विरोधकांना विरोधक न मानता त्या ठिकाणी सुद्धा आम्ही निधी लावलेला आहे. माझी निवड ही थेट जनतेतून झालेली होती, त्याच्यामुळे ते पाच वॉर्ड सुद्धा आम्ही दत्तक म्हणून स्वीकारले. त्या सीटवरती बसून बसून असं नाही म्हटलं की तो विरोधकांचा आहे वॉर्ड आणि तिथं पैसे लावायचे नाहीत, असं काहीही झालेलं नाही आहे. पाच कोटीच्या माध्यमातून सुरुवातीला रस्ते गटर झाले. त्याच्यानंतर आपण बघत आहात की प्रशासकीय इमारत आता आपण सध्या बांधत आहोत.
वाचनालय बांधत आहोत. सध्या आपलं समोरचं विजन आहे की chandgad शहरातील मुलांसाठी इंडोर आउटडोर क्रीडांगण जे काही खेळ असतात त्याचं आपण नियोजन केलेलं आहे. त्याचे आपण नारळ फोडलेला आहे त्या प्रशासकीय इमारतीचं, त्या इमारतीचं सुद्धा. तर पंधरा कोटीचा निधी तिथं आमदार साहेबांच्या माध्यमातून लागलेले आहे. प्रशासकीय इमारत राहून देत, त्याच्यानंतर वाचनालय, हे सर्व होणं गरजेचं होतं. कारण नगरपंचायत फक्त होऊन उपयोग नव्हती. ज्यावेळेला नगरपंचायत झाली त्यावेळेला आपल्या सदस्यांची असू दे किंवा कर्मचाऱ्यांची संख्या वाढलेली होती. फक्त पाच आणि सात लोक नव्हती, वीस वीस आपले नगरसेवक प्लस बाकीचे केडरचे लोक, त्यांच्यासाठी बसण्यासाठी एक स्वतःची इमारत पाहिजे होती की जे ते आत्ताच्या आपण इमारतीमध्ये बसू शकत नाही. त्याच्यासाठी आपण वा मोठी प्रशस्त अशी इमारत दोन टप्प्यामध्ये बांधत आहोत. त्याच्यानंतर बरेच असे आहेत की आई आबा फाउंडेशनच्या मार्फत सुद्धा आम्ही बस थांबा वगैरे बांधला आहे. ती सुद्धा काळाची गरज होती. रबा माडखोलकरच्या इथं जे कॉलेजच्या मुली जातात किंवा पुण्या मुंबईहून जे लोक येतात त्यांना सकाळी थांबण्यासाठी कुठेही जागा नव्हती. अशा ठिकाणी बस थांबा केला आहे, तेही काळाची गरज होती. त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी इलेक्ट्रिक हे बसवले.
एकंदरीत मॅडम, आपण सांगायला लागले की आपण या शहरासाठी खूप असा विकास केलेला आहे, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये अ, अ, दयानंद Kanekar साहेब नगराध्यक्ष झाल्यानंतर आपली ह्या chandgad शहरासाठी अशी ठोस अशी काय भूमिका आहे, आपण काय करू शकणार आहात?
Kanekar साहेबांना खेळाची आवड आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आपल्याकडे स्वतःचं क्रीडांगण नाही आहे नगरपंचायतीचं किंवा गाव लेवलचं. प्रत्येक वेळी आपल्या रबा कॉलनीची मदत घ्यावी लागते. ते आजपर्यंत आपल्या सहकार्य नक्कीच करत आहेत, परंतु स्वतःच्या असं क्रीडांगण होण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ते Kanekar साहेब नक्की मिळवतील अशी मला आशा आहे.
तर ह्या होत्या अ, प्राची Kanekar मॅडम, ज्यांनी गेली पाच वर्ष नगराध्यक्ष पद भूषवलं आणि त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की मी थेट जनतेतून जनतेने मला निवडलं होतं आणि त्या पदावरती मी रुजू झाली होती आणि गेली पाच वर्षामध्ये ह्या chandgad शहरासाठी आपण खूप काही अशी कामं केलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अ, दयानंद Kanekar साहेब ज्या वेळेला नगराध्यक्ष होतील तर नक्कीच ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलणार असं त्यांनी ठाम असं मत व्यक्त केलेलं आहे. न्यूज लाईफसाठी बाबासाहेब मुल्ला.